नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आज आपण केळी जास्त दिवस टिकण्यासाठी किंवा ती लवकर पिकतात, काळी पडतात, खराब होतात, तर त्यासाठी काय उपाय केले पाहिजे, केळी जास्त दिवस कसे टिकले पाहिजे, हे आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आज आहे एकादशी. चला म्हटलं एकादशीला दर्शनासाठी मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो. तर मंदिरामध्ये जात असताना आम्ही थोडासा बाहेरचा इथं व्ह्यू म्हणजे थोडासा मी कॅमेऱ्यामध्ये इथं शूट केलेला आहे. तर जाताना भरपूर असं इकडं गार्डन साईडला रोडच्या साईडने झाडं लावलेले आहेत. इथं फुलांचे झाड आहे भरपूर आणि घास म्हणजे गवत देखील भरपूर आहे. पण इथं हा घास किंवा हे झाडे लावलेले आहेत. आणि साईडने इकडं म्हणाल तर रेल्वे प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्या साईडने इकडं खाली हे झाडं लावलेले आहेत. आता त्यानंतर आम्ही असंच करता करता एक दहा पंधरा मिनटामध्ये मंदिरामध्ये पोहोचलो. ऊन पण भरपूर होतं. आणि त्यानंतर बघू शकता मंदिरामध्ये गेल्यानंतर दर्शन घेतले, एक दहा पंधरा मिनटं शांत बसलो मंदिरामध्ये. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे आहे खाटू श्याम मंदिर, श्यामबाबा मंदिर असं देखील म्हटले जाते. दर एकादशीला इथं आवर्जून भाविक येतात, दर्शनासाठी येतात. तर आम्ही पण गेलो होतो दर्शनाला आणि दर्शन करून घरी येताना आम्ही घेतली होती केळी. एकादशी म्हटल्यावर फळं तर भरपूर बाजारात येतात, पण मला केळी घ्यायची होती आणि मी येताना आणली होती इथं केळी. आपल्या इकडं केळी बघा डझनवर भेटतात, तर इथं किलोवरती मिळतात. आता केळी किलोवरती घेतली, त्यानंतर घरी आणली. पण केळी जास्त दिवस टिकण्यासाठी मी काय करते हे तुम्हालाही दाखवणार आहे. तर त्याआधी बघू शकता मी केळी कशा प्रकारे घेतलेली आहे, म्हणजे खूप पिकलेली पण नाही आहे आणि खूप कच्ची पण नाही आहे. अशा प्रकारे मी इथं ही बाजारातून केळी घेतलेली आहे. केळाची फणी म्हणू शकता तुम्ही. आता हे सर्व केळं मी अशा प्रकारे एक एक सेपरेट देठासकट बाजूला करून घेते आहे, कारण मी तुम्हाला हेच व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर इथं जेवढेही केळं होते पाच ते सहा, ते सर्व केळं मी असे सेपरेट करून घेतले देठासकट. आणि बघू शकता ॲल्युमिनियम फॉईल पेपर घेतला छोटासा तुकडा आणि असा केळांच्या देठासकट मी इथं थोडासा लावून घेतला देठांना, की जेणेकरून केळाचं देठ खराब होतं सर्वात आधी, त्यानंतर केळ खराब होतं. तर त्यासाठी मी त्या देठांना सर्व जेवढे पण केळं होते त्या केळांना ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावून घेतला. तुमच्याकडे हा पेपर नसेल तर तुम्ही टिश्यू पेपर देखील देठाला वापरू शकता. त्यानंतर सर्व केळांना इथं मी पेपर लावून घेतला. आता माझ्याकडे घरामध्ये होता इथं हा खारीचा प्लास्टिकचा डब्बा, या डब्यामध्ये इकडं खारी मिळते.
तर खारी संपल्यानंतर हे डबे मी टाकून न देता वापरामध्ये घेते. तर इथं स स्वच्छ धुवून पुसून घेतला आणि बघू शकता असे हे डबे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींसाठी किंवा काही साहित्य वस्तू ठेवण्यासाठी किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये म्हणा आपल्याला उपयोगी पडतात. तर त्यासाठी मी हे डबे असे घरामध्ये वापरायला घेते टाकून न देता. त्यानंतर इथं ह्या डब्यामध्ये मी इथं केळी सेट करणार आहे, ठेवणार आहे. तुम्ही ज्यामध्ये केळी ठेवायचं आहे म्हणजे एखादी प्लास्टिकची टोपली म्हणा त्यामध्ये ठेवायची असेल तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मी इथं घेतलेला आहे एक प्लास्टिकचा डब्बा, त्यानंतर घेतलेला आहे टिश्यू पेपर. टिश्यू पेपर या डब्यामध्ये मी असा खाली अंथरून घेतला आणि त्यानंतर मी अशा प्रकारे केळी इथं ठेवून घेत आहे. आता इथं डब्यामध्ये म्हणाल तर डब्बा जास्त रुंद पण नाही आहे, त्या दोनच केळी बसलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच केळावरती मी इथं ठेवलेला आहे टिश्यू पेपर. पुन्हा एकदा टिश्यू पेपर अंथरून घेतला आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशा प्रकारे याच्यामध्ये मी केळी ठेवून घेतली. आता हे संपूर्ण पाच केळी आलेले आहे याच्यामध्ये आणि पाचही केळी मी या डब्यामध्ये असे सेट करून घेतलेले आहे. जागा बघू शकता तुम्ही. आणि संपूर्ण केळी याच्यामध्ये ठेवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण यावरती ठेवणार आहोत टिश्यू पेपर, झाकून ठेवणार आहोत. यावरती जर प्लास्टिक लावला तर ही केळी खराब होण्याची दाट शक्यता असते. तर इथं आपण प्लास्टिकची पिशवी वापरायची नाही आहे, कारण प्लास्टिकची पिशवी लावल्यानंतर इथं दमट वातावरण निर्माण होतं आणि केळी लवकर पिकतात, ती खराब पण होण्याची शक्यता असते. त्यासाठी तर टिश्यू पेपर वापरायचा आहे. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही साधा एखादा पेपर वापरू शकता. तर बघा इथं संपूर्ण टिश्यू पेपर पुन्हा एकदा या केळावरती मी असा टाकून घेतला आणि आता टाकल्यानंतर हा डब्बा आपण फ्रीजमध्ये ठेवायचा नाही आहे. तुम्ही पण ऐकून असाल की केळी ही फ्रीजमध्ये कधीही ठेवत नाही. आपण ही केळीसुद्धा फ्रीजच्या बाहेरच ठेवणार आहोत. हवा लागेल किंवा याच्यामध्ये हवा म्हणजे थोडीशी याला हवा लागेल या केळांना, अशा ठिकाणी आपण ही केळी ठेवायची आहे किंवा हा डब्बा तिथं ठेवायचा आहे. दमट ठिकाणी हा डब्बा ठेवायचा नाही आहे, लक्षात असू द्या. आणि केळी आपण सेपरेट केलेली आहे, हे तर तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. तर अशा ठिकाणी तुम्ही हा डब्बा, केळांचा डब्बा ठेवू शकता किंवा याच्यावरती एखादा कॉटनचा कपडा किंवा सुती कपडा देखील टाकू नका, कारण ही केळी लवकर पिकतील, मग एवढी मेहनत केलेली वाया जाईल, खराब होतील केळं. तर ही लक्षात असू द्या टीप. त्यानंतर ही केळी आरामशीर एक पाच ते सहा दिवस टिकतात अशा प्रकारे जर तुम्ही ठेवली तर. आणि बघा अशाच प्रकारे तुम्ही पण उपाय करून नक्कीच बघा, केळी टिकण्यासाठी किंवा ती लवकर पिकतात, खराब होऊ नये, काळी पडू नये, त्यासाठी असा उपाय तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका.